नमस्कार. 2 दिवसाअगोदर राजुरा येथील प्रसिद्ध इन्फंट जीसस वसतिगृहातील अल्पवयीन मुलींवर शारीरिक अत्याचार करण्याचा प्रकार उघडकीस आला होता. या वसतिगृहात मुलामुलींचे वास्तव्य असून या वसतिगृहात राहणाऱ्या 2 मुलींवर, एक 9 वर्षीय तर दुसरी 11 वर्षीय यांच्यावर शारीरिक अत्याचार झाल्याचे वैद्यकीय तपासणीत उघडकीस आल्यास पोक्सो कायद्यानुसार लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 अनुसार राजुरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणात वसतिगृह अधीक्षक एक पुरुष व एक महिला अशा 2 व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले असून या प्रकरणाला एक नवीन मोड आलेला आहे. वसतिगृहातील पुन्हा 3 मुलींनी राजुरा पोलीस स्टेशनला शारीरिक अत्याचाराबद्दल तक्रार नोंदवलेली आहे आणि सामाजिक सेविका डॉक्टर पारोमिता गोस्वामी यांनी राजुरा पोलीस स्टेशनला भेट देऊन विचारणा केली. त्यांच्या म्हणण्यानुसार अत्याचार पीडित मुलींची संख्या 17 पर्यंत आहे. अशा त्यांनी वसतिगृहात विचारणा केल्यास त्यांनाही निदर्शनात आला आहे अशी त्यांनी आशा बाळगली आहे. म्हणून सर्व मुलींची विचारणा करून वैद्यकीय तपासणी करून दोषींवर कठोर कार्यवाही करण्याची त्यांनी मागणी केली आहे. व आता मातापित्यांनाही विचार सुटला आहे की मुली वसतिगृहात पण सुरक्षित नाहीत, तर शासनाच्या या नाऱ्याचे अर्थ काय? बेटी पढाओ बेटी बचाओ या घिनौण्या कृत्याच्या विरोधात दर्शवण्यासाठी आज लक्कडकोट येथील माजी सरपंच मनोज मून, सरपंच भीमराव बंडी व ग्रामवासियांनी रास्ता जाम करून आपले विरोध प्रदर्शन केले व पीडितांना न्याय मिळावा याकरिता आदिवासी समाजाकडून राजुरा येथील पंचायत समिती कार्यालयासमोर दिनांक 18 एप्रिल रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन करून उर्वरित दोषींवर कार्यवाही करून पीडितांना न्याय मिळावा याकरिता विरोध प्रदर्शन करण्यात येणार असून हे अत्याचार खूप वर्षापासून सुरू असून राजुरा पोलीसही धीम्या गतीने काम करून दोषींना वाचवण्याचे काम करीत आहे, हे सामान्य नागरिकांचे म्हणणे आहे.
त्या शाळेत आमच्या अज्ञान मुलावर नशेच्या गोळ्या देऊन, गुंगीचे औषधं देऊन, निरोधचा वापर करून, त्यांना ब्लू फिल्मच्या शिड्या दाखवून अशा मानसिक आणि शारीरिक अत्याचार झालेला आहे. असं आम्ही आदिवासी पालक किंवा आदिवासी नागरिक बोलत नाही, तर एकदम तुमच्या सर्व खालच्या डॉक्टरपासून तर वरच्या डॉक्टरपर्यंतचे मेडिकल रिपोर्ट सांगते. तरी पण त्या मेडिकल रिपोर्टपासून 6 तारखेपासून आमच्या विद्यार्थ्यावर 18 मुलावर अत्याचार झालेला आहे.
18 मुलावर बलात्कार झालेला आहे. आणि आज जर त्या ज्या दोन मुली सिरियस आहे, वर्ग तिसरीतली शिकणारी आता मुलगी आणि एक पाचवी शिकणारी.
व शेवटी वसतिगृहाचे संस्थापक हे राजकीय क्षेत्रातून असून राजकीय दबावाखाली हे प्रकरण दाबल्या जाऊ नये, नाहीतर न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल यात शंका नाही. Times of vidarbha साठी मुख्य संपादक नितीन गाडगे, चंद्रपूर.